नमस्कार, मी ज्योती, jyoti's Flavourful kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवते तळणीचे मोदक. तर हे मोदक वरून मस्त कुरकुरीत होतात आणि आतून एकदम सॉफ्ट होतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तळणीचे मोदक बनवण्यासाठी अगोदर मी पीठ भिजवून घेते. त्यासाठी 1 वाटी मैदा आणि पाऊण वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. हे अगोदर मीठ आणि दोन्ही पीठ एकत्र छान मिक्स करून घ्यायची. पीठ छान मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये कडकडीत असं 2 चमचे तेलाचं मोहन घालायचं, तुपाचं सुद्धा घालू शकता. तर हे मोहन आपल्याला पिठासोबत छान मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडंसं गरम आहे, तुम्ही चमच्याने सुद्धा मिक्स करू शकता. तर मी इथे छान पिठाला तेलाचं मोहन लावून घेतलेलं आहे. तेल छान मिक्स करून झाल्यानंतर पिठामध्ये आपल्याला याच्यामध्ये लागेल तेवढं पाणी घालून, थोडं थोडंसं पाणी घालून याचं एक छान पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर आपण चपातीला जसं भिजवतो ना त्याच्यापेक्षा जरासं घट्ट आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर थोडं थोडंसं पाणी घालून याच्यामध्ये मी याचा एक छान गोळा बनवून घेणार आहे. इथं मी पीठ छान मऊ भिजवून घेतलेलं आहे. तर आपल्याला पीठ घट्ट भिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे पीठ भिजवून झालेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये मोदकामध्ये भरण्यासाठी सारण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी कढई गरम झाली की 1 चमचाभर तूप घालायचं. मग याच्यामध्ये मी 2 वाटी नारळाचा चव घातलेला आहे. मग याच्यामध्ये 1 वाटी गूळ घालायचा. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोडानुसार कमी जास्त करू शकता. गुळाच्या ऐवजी साखरसुद्धा वापरली तरी चालेल, पण गुळामुळे आपल्या मोदकाला खूप छान चव येते. तर गूळ नक्की वापरा साखरेच्या ऐवजी. तर आपल्याला हे गूळ आणि नारळ छान मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस एकदम कमी ठेवायचा आहे. जर गॅस मोठा ठेवला तर आपला गूळ वितळेल आणि सगळं पाणी पाणी होईल. त्यामुळं गॅस मंद ठेवून आपल्याला गूळ आणि नारळ मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी एक मिनिटभरामध्ये गूळ छान मिक्स होतो. मग आपल्याला हे छान आणखी 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये मी 1 चमचाभर भाजलेली खसखस घालते. मी खसखस अगोदरच भाजून घेतली होती. मग याच्यामध्ये वेलची पूड घालायची आणि मिक्स करून घ्यायचं. खसखस आणि वेलची पूड एकदम शेवटी घालायची, म्हणजे वेलचीचा छान वास राहतो. तुम्ही खसखस न भाजता गूळ आणि खोबऱ्यासोबतच भाजली तरी चालेल. तर आपलं सारण रेडी झालेलं आहे. सारण थंड झालं आहे तोपर्यंत आपलं पीठसुद्धा छान मऊ भिजलेलं आहे. तर आता आपण मोदक बनवायला घेऊया. तर छोटासा गोळा घ्यायचा आणि आपल्याला याची एक पातळ पारी लाटून घ्यायची आहे. तर आपण करंजासाठी लाटतो अगदी तशीच पातळ लाटायची आहे. जाड ठेवली तर आपले मोदक जास्त दिवस टिकत नाहीत. पातळ ठेवायची म्हणजे आपले मोदक छान वरून कुरकुरीत होतात.
खमंग खुसखुशीत होतात, त्यामुळे पातळ लाटून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता मी अशी एवढी पातळ पारी लाटून घेतलेली आहे. आता आपण याला पाकळ्या पाडून घ्यायच्या आहेत. दोन बोटाच्या साहाय्याने आपल्याला ह्याला होतील तेवढ्या पाकळ्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्या मोदकाला छान कळ्या येतात. तर माझ्या अशा सगळ्या सगळ्या साईडनी पाकळ्या बनवून झालेल्या आहेत. आता याच्यामध्ये आपण तयार केलेलं सारण घालायचं आहे. तुम्ही सारण बघू शकता एकदम मोकळं मोकळं झालेलं आहे. तर मी याच्यामध्ये 1.5 चमचा सारण घातलेलं आहे आणि आपल्याला आता मोदक बंद करून घ्यायचा आहे. दोन बोटाच्या साहाय्याने या पाकळ्या जवळ आणत आणत आपल्याला गोल फिरवत फिरवत हा पाकळ्या बंद करून घ्यायच्या आहेत आणि शेवटी पूर्ण पाकळ्या एकत्र आणून आपल्याला याला वर शेंडी काढून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता आपली शेंडी तयार झालेली आहे. याचं जास्तीचं पीठ वरचं आपल्याला काढून घ्यायचं आहे, म्हणजे आपला मोदक तळताना वरती बाजू कच्ची राहत नाही जाड असल्यामुळे. तर मी वरची बाजू थोडीशी काढून घेतलेली आहे आणि छोटीशी शेंडी काढून घेत आहे. आपला छान मोदक तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान कळ्या आलेल्या आहेत, किती छान सुंदर पाकळ्या आलेल्या आहेत. तर असं मी अशा प्रकारे बाकीचे सुद्धा मोदक बनवून घेतलेले आहेत. आता आपल्याला मोदक तळून घ्यायचे आहेत. तर मी कढई गरम करायला ठेवली आहे. कढईमध्ये तेलसुद्धा गरम झालं आहे. याच्यामध्ये मी मोदक घालून तळून घेते आहे. तर कढईमध्ये तेल जास्त घ्यायचं नाही, कारण जास्त तेल घेतलं तर सगळे मोदक वरती तरंगतात आणि पलटी होत नाहीत, त्यामुळे वरून कच्चे राहतात, एक साईडूनच भाजले जातात. त्यामुळे तेल कमी घेऊन आपल्याला मोदक छान भाजून तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता छान एकदम सोनेरी रंगावरती मोदक तळलेले आहेत आपले. आणखी एक थोडंसं आपल्याला तळून घ्यायचे आहेत मोदक. तर आपले मोदक छान तळून झालेले आहेत, आपल्याला काढून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे मी बाकीचे सुद्धा सगळे मोदक बनवून तळून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता छान मोदक तयार झालेले आहेत. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.